नमस्कार मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाने नुकत्याच घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार nagpur goa shaktipeeth महामार्गाच्या भूसंपादनास अधिकृत मंजुरी दिली आहे. यामुळे या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला आता प्रत्यक्ष गती मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने या महामार्गासाठी 20,000 कोटी रुपयांची भूसंपादन व नियोजनासाठी तरतूद केली आहे आणि ती नुकत्याच पार पडलेल्या कॅबिनेट बैठकीत मंजूर करण्यात आली आहे. या संदर्भात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शक्तीपीठ महामार्ग आणि जालना नांदेड समृद्धी महामार्ग हे दोन्ही महामार्ग परभणी शहराबाहेर एकमेकांशी जोडले जाणार आहेत. या जोडणीमुळे परभणी जिल्ह्याला एकाच वेळी दोन वेगवेगळ्या आणि उच्च दर्जाच्या महामार्गांची भेट मिळणार आहे. एक गोव्याकडे जाणारा शक्तीपीठ महामार्ग आणि दुसरा नागपूर मुंबई दरम्यान धावणारा समृद्धी महामार्ग. या प्रकल्पामुळे परभणीसारख्या शहराचा एकात्मिक विकास होण्यास मोठी चालना मिळेल असा विश्वास तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. आता या दोन्ही महामार्गांमुळे मालवाहतूक, पर्यटन आणि औद्योगिक गुंतवणूक यासारख्या क्षेत्रांना गती मिळणार आहे. तसेच हे महामार्ग केवळ दळणवळणाची साधने नसून ते महाराष्ट्राच्या विविध भागांना एकत्रितपणे समृद्ध बनवण्याचे माध्यम ठरणार आहेत. सध्या जालना नांदेड एक्सप्रेसवेचे काम जलदगतीने सुरू होणार असून ते पुढील 30 महिन्यात पूर्ण करण्याचे नियोजन करण्यास सांगितले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कामाच्या गतीला प्राधान्य देण्याचे आदेश देण्यात आले होते. याच विस्ताराचा भाग म्हणून हा महामार्ग शक्तीपीठ एक्सप्रेसवेलाही जोडला जाणार आहे, ज्यामुळे एक भव्य महामार्ग नेटवर्क तयार होणार आहे. शक्तीपीठ महामार्गाची भूसंपादन प्रक्रिया अधिकृतपणे मंजूर झाल्यामुळे आणि समृद्धी महामार्गाशी होणाऱ्या थेट जोडणीमुळे मराठवाडा विभागातील परभणी, नांदेड, जालना या शहरांना विकासाच्या नव्या संधी मिळणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे राज्याच्या दळणवळण प्रणालीमध्ये एक नवा आणि ऐतिहासिक टप्पा पार पडणार आहे. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.